सांगलीतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अज्ञात चोरट्यांनी तांब्याची मेडिकल ऑक्सिजन पाईप आणि इतर साहित्य अशा एकूण आठ लाखाची चोरी केली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात डॉक्टर स्मिता शिवाजी गवळी, वय चव्वेचाळीस, राहणार वंटमोरे कॉर्नर, मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित आरोपी यानं ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे सकाळी साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान नूतनीकरण करण्यात येत असलेल्या शंभर बेड इमारतीमधील जुना वॉर्ड क्रमांक सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्टमधील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली येथून बावीस एम एम आणि पंधरा एम एम व्यास पॉईंट नऊ एम एम जाडीची पंधराशे मीटर लांबीची तांब्याची पिवळ्या निळ्या रंगाची मेडिकल ऑक्सिजन पाईप आणि त्यासोबत असलेले इतर साहित्य असे एकूण आठ लाखाचा मुद्देमाल कुणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे.